नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय अंकगणित. एकक स्थानी 5 असताना दिलेल्या संख्येचा वर्ग कसा काढतात ते आपण आज शॉर्ट trickच्या माध्यमाने शिकूयात. समजा आपण एकक स्थानी 5 असणारी 25 ही संख्या घेतली, 25 संख्या घेतली, तिचा वर्ग आपण काढूया या ठिकाणी. आता आपल्याला या ठिकाणी एकक स्थानी 5 आणि दशक स्थानी 2 या संख्या, ह्या अंक दिलेले आहेत. मग सर्वप्रथम आपण एक काम करायचं या ठिकाणी, जो 5 दिला एकक स्थानी त्या 5चा वर्ग ह्या ठिकाणी 25 आधी लिहून घेऊया आपण. नंतर आपल्याला जो दशकस्थानचा अंक दिलेला आहे 2, ह्या 2च्या पुढील संख्या 3 आहे, म्हणून आपण 2 आणि 3 या दोघांचा मल्टिप्लिकेशन गुणाकार करणार आहोत. मग 2 गुणाकारामध्ये 3 केल्यानंतर आपल्याला 6 मिळतात, म्हणून तो 6 जो आहे ते 25च्या आधी लिहायचा आपल्याला. अशा प्रकारे आपण शॉर्ट trickच्या माध्यमाने एकक स्थानी 5 असताना संख्येचा वर्ग काढू शकतो. धन्यवाद मित्रांनो.